मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं आपल्या शेतकरी अपडेट या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, नववर्षाच्या सुरुवातीलाच शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची आणि मोठी आनंदाची बातमी आपण या व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो आहोत. नववर्षाच्या सुरुवातीलाच शासनाकडून पीएम किसान योजनेबद्दल म्हणजेच पीएम किसानच्या एकोणवीसव्या हप्त्याबद्दल या ठिकाणी मोठी अपडेट या ठिकाणी शासनाकडून देण्यात आलेली आहे. तर काय माहिती आहे सविस्तर या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघायचा आहे, तुम्हाला सविस्तर माहिती कळणार आहे की कोणत्या तारखेला एकोणवीसवा हप्ता तुमच्या खात्यामध्ये पडण्यास सुरुवात होणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, अशाच प्रकारचे दररोज माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्कीच दाबायचे आहे, जेणेकरून तुमच्यापर्यंत आमचे व्हिडिओ सर्वात आधी पोहोचत राहतील. तर मित्रांनो, पीएम किसान योजनेसाठी शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची अपडेट शासनाकडून देण्यात आलेली आहे. पीएम किसानचा एकोणवीसवा हप्ता हा नऊ वर्षाच्या कोणत्या महिन्यामध्ये किंवा कोणत्या तारखेला येण्याची शक्यता आहे आणि यासाठी कोणकोणते शेतकरी पात्र ठरणार आहे, सोबतच ज्या शेतकऱ्यांनी या ठिकाणी यापूर्वी अर्ज केलेला नाही त्या शेतकऱ्यांनी अर्ज कुठे करायचा आहे यासंबंधीची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा एकोणवीसवा हप्ता कधी येणार याची सर्वच शेतकऱ्यांना आशा लागलेली आहे. देशातील शेतकऱ्यांच्या आर्थिक गरजा पूर्ण करण्यासाठी केंद्र सरकारकडून ही योजना चालवली जात आहे. मित्रांनो, जे भारत सरकारने कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालयाच्या सहकार्याने सुरू केलेली ही योजना आहे. एकोणवीसवा हप्ता कधी येईल आणि त्यासाठी कोणती कागदपत्रे आणि नियमांची पूर्तता आपण केली पाहिजे, म्हणजे शेतकऱ्यांनी या ठिकाणी कोणकोणत्या कागदपत्राची आणि नियमांची पूर्तता या ठिकाणी करायला हवी याबद्दलची माहिती आपण व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. मित्रांनो, प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत म्हणजेच पीएम किसान शेतकऱ्यांना दरवर्षी सहा हजार रुपये दिले जातात, जे तीन हप्त्यांमध्ये केले जाते आणि प्रत्येक हप्त्यामध्ये दोन हजार रुपये वितरित केले जातात. पीएम किसान योजनेचा एकोणवीसवा हप्ता फेब्रुवारी दोन हजार पंचवीसच्या पहिल्या आठवड्यामध्ये येण्याचे अपेक्षित म्हणजेच येण्यासंबंधीची माहिती शासनाकडून देण्यात आलेली आहे. म्हणजेच जो पीएम किसान योजनेचा एकोणवीसवा हप्ता आहे हा नऊ वर्षाच्या फेब्रुवारी महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये किंवा दुसऱ्या आठवड्याच्या सुरुवातीला या ठिकाणी तुमच्या खात्यामध्ये पडण्यास सुरुवात होणार आहे. जरी याला अधिकृत दुजोरा मिळालेला नाही, परंतु अशी माहिती शासनाकडून आपल्याला मिळत आहे. मागील हप्ता म्हणजेच अठरावा हप्ता हा पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी जारी करण्यात आलेला होता. मित्रांनो, तुमच्या खात्यामध्ये हा अठरावा हप्ता म्हणजे जो पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी जारी करण्यात आलेला होता हा तुमच्या खात्यामध्ये जमा झाला किंवा नाही ही ही माहिती तुम्ही आम्हाला कमेंटद्वारे देखील कळवू शकता, तर कमेंट नक्कीच करा. मित्रांनो, कोण कोण या पीएम किसान योजनेसाठी अर्ज करू शकतं, म्हणजेच कोणकोणते शेतकरी या योजनेसाठी पात्र ठरू शकतात याची माहिती आपण बघूया.
तर या योजनेसाठी पात्र होण्यासाठी शेतकऱ्यांना काही अटींची पूर्तता कर-, करणे आवश्यक आहे. जसे की शेतकरी कुटुंबामध्ये कोण-, कोणती जमीन नसलेले कागदपत्रे आहेत असे शेतकरी राज्य आणि केंद्रशासित प्रदेश प्रशासनाने ओळखलेल्या आवश्यक कागदपत्रे कोणती आहेत, त्यानंतर आधार कार्ड, बँक खात्याची तपशील, जमीन मालकीचा कागदपत्र आणि मोबाईल क्रमांक ही सर्व कागदपत्रे तुमच्याकडे असणे आवश्यक आहे. सोबतच मोबाईल क्रमांक हा तुमच्या बँक खात्याशी आणि आधार कार्डशी लिंक देखील असणे गरजेचे या ठिकाणी राहणार आहे. मित्रांनो, अर्जाची प्रक्रिया काय आहे तर सर्वात आधी तुम्हाला P M Kisan dot G O V dot in या वेबसाईटला भेट द्यायची आहे. त्यानंतर नवीन शेत-, शेतकरी नोंदणीवर या ठिकाणी तुम्हाला असे टॅब दिसेल, नवीन शेतकरी नोंदणी, तर या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचे आहे. त्यानंतर बँक खात्याची माहिती त्या ठिकाणी तुम्हाला भरायची आहे. सोबतच जमिनीच्या नोंदी जमा करा. त्यानंतर नोंदणीकृत म्हणजेच जो तुमचा आधार कार्ड आणि बँक खात्याला, अ, जो मोबाईल नंबर लिंक आहे हाच मोबाईल नंबर तुम्हाला त्या ठिकाणी टाकायचा आहे. मोबाईल नंबर टाकल्यावर तुमच्या मोबाईलवर ओ टी पी सह तुमची पडताळणी या ठिकाणी केली जाणार आहे. तर या प्रकारे तुम्हाला या पीएम किसान योजनेचा या ठिकाणी अर्ज करायचा आहे. सोबतच कागदपत्रे देखील तुम्हाला पुन्हा सांगतो, या ठिकाणी आधार कार्ड, बँक खात्याची तपशील, सोबतच जमीन मालकीचा कागदपत्र आणि बँक खाते आणि आधार कार्डशी लिंक असलेला तुमचा मोबाईल नंबर हे तुम्हाला कागदपत्रे लागणार आहेत. मित्रांनो, ही होती सविस्तर पीएम किसान योजनेबद्दलची सविस्तर आणि महत्त्वपूर्ण अपडेट. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. धन्यवाद.